मी शिवसेनेचे तालुका प्रमुख आदरणीय श्री भास्कर शेठ गावित यांना विनंती करतो का त्यांनी सभेस मार्गदर्शन करावे.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करून आमचे कार्यकारी प्रमुख माननीय उदय साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज होऊ घातलेल्या Maharashtra च्या विधानसभाच्या इलेक्शनाच्या निमित्तानं आज आपल्याला ह्या ठिकाणी आमची बुलंद तोफ माननीय राऊत साहेब ह्या सभेसाठी संबोधित करण्यासाठी ह्या ठिकाणी सुरगाण्यामध्ये उपस्थित झाले, त्यांनाही मनापासून धन्यवाद देतोय. साहेब, ह्या ठिकाणी अतिशय हा आमचा 100% आदिवासी तालुका आहे, 100% म्हणजे असं हे नाही, 100% तालुका आदिवासी असताना ह्या ठिकाणी बऱ्याचशा काही गोष्टी ज्या आहेत त्या अजूनही आम्ही फार एका बाजूने अतिशय महायुतीचं सरकार सांगतं की आम्ही विकासाची गंगा आणली, पण जर आज इथं पाहिलं तर अतिशय वाईट पोझिशन आहे. रस्त्यांची परिस्थिती वाईट आहे, पिण्याच्या पाण्याची परिस्थिती वाईट आहे, इथं धरणं नाही. आणि त्याचबरोबर साहेब कुठंतरी आमची मुलं शिकतायत तर त्यांना कुठं नोकऱ्या मिळत नाही. आम्ही मागच्या वेळेस गावित साहेबांच्या नेतृत्वाखाली नाशिकला पेसा वर्गाच्या माध्यमातून अतिशय महत्त्वपूर्ण आंदोलन छेडलं की इतर भागात तुम्ही ज्या पेशा भरती करताय जनरल भागामध्ये कोर्टाच्या अधीन राहून, तशा आमच्या पेशा भरती ही कोर्टाच्या अधीन राहून आमच्या मुलांना ऑर्डरी द्याव्या, पण तसं काही झालं नाही साहेब. मुलं एक महिना दीड महिना त्या ठिकाणी गोल क्लबवर बसली होती, कोणीही त्यांच्याकडे लक्ष देत नव्हतं. आणि म्हणून गावित साहेबांनी त्या ठिकाणी पुढाकार घेतला. आम्हाला दोन तीन जणांना त्या ठिकाणी मनापासून सांगितलं की आपल्याला ह्या पोरांना निर्णय द्यावा लागेल, आपली जे आपण नाही तरी पिकलेली पानं आहोत, भविष्याच्या पिढीचं काय. आणि म्हणून गावित साहेबांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी 23 तारखेला आम्ही उपोषण केलं. त्या उपोषणाला अतिशय Maharashtra भरून पूर्ण Maharashtra तली आदिवासी माणसं एकत्र करण्याचं काम आम्ही केलं. त्या ठिकाणी अतिशय गावित साहेबांचा मोठा पुढाकार. आणि आम्हाला ज्यावेळेस साहेब बोलावलं, साहेब मी होतो त्याबरोबर, मी त्या कमिटीमध्ये होतो, आम्हाला खासदार या ठिकाणी आहेत, आणि JP Gavit साहेब आहेत, आमची कमिटी होती, मुख्यमंत्र्यांनी आम्हाला बोलावलं आणि सांगितलं की हा 8 दिवसात तुमचा प्रश्न निघून जाईल, काहीच अडचण नाही. आजपर्यंत साहेब आम्हाला तो प्रश्न तसल्या तसाच आहे आणि म्हणून आमची पोरं कुठेतरी वंचित आहेत, यालाही कुठेतरी मार्ग निघाला पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी आता विधानसभा लागली, आता त्यांनी सांगितलं की विधानसभा झाल्यानंतर पाहू, सगळी खोटी आश्वासनं देत आहेत. आणि म्हणून आपल्याला येणाऱ्या 20 तारखेला महाविकास आघाडीचा अतिशय आदिवासींच्या कळवळा घेणारा, आदिवासींना न्याय देणारा, पीडितांना न्याय देणारा असा नेता Comrade JP Gavit साहेब यांना 20 तारखेला त्यांच्या इळा हातोडी समोरचं बटन दाबून आपण सगळ्यांनी त्यांना मदत करावी अशी विनंती करतो आणि थांबतो.